नमस्कार, मी Mugdha Lonkar. Swift and lift media न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अवयवदानात pune जिल्हा महाराष्ट्रात अव्वल, वर्षभरात सर्वाधिक नोंदी. कोरोना काळात मंदावलेल्या मरणोत्तर अवयवदान प्रक्रियेने वेग घेतला असून महाराष्ट्रात pune विभागाने आघाडी घेतली आहे. राज्यात गेल्या वर्षी 148 जणांचे मरणोत्तर अवयवदान झाले. पैकी सर्वाधिक 58 अवयवदान pune विभागात नोंदवले गेले. pune विभागात गेल्या 3 वर्षांपासून मरणोत्तर अवयवदानात वाढ होत आहे. पुणेकरांसाठी ही खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. यापुढील बातमी आहे sharadmohod हत्या प्रकरणाच्या संदर्भात. आज pune पोलिसांनी धडक कारवाई करून गुंड विठ्ठल शेलारसह 10 जणांना अटक केले. सूत्रांकडून आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पोलिसांनी नवी मुंबई पोलिसांच्या मदतीने 10 जणांना अटक केली आहे. sharadmohod खून प्रकरणात pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने गुंड विठ्ठल शेलार, रामदास उर्फ वाघ्या मारणे यांच्यासह 10 जणांना पनवेल आणि वाशी येथून ताब्यात घेतले आहे. मोहोळ आणि शेलार टोळीत वैमनस्य होते. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.